नमस्कार, न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही अडकूर जिप मतदारसंघ आणि जो पंचायत समितीचा मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये सातवणे गावामध्ये आहोत आणि आमच्यासोबत अडकूर पंचायत समितीचे भाजपचे अधिकृत उमेदवार रवी बांदवडेकर सर आहेत. यांच्याशी आम्ही वार्तालाप करणार आहोत. दादा, एकंदरीत आपण भाजपचे पंचायत समिती अडकूरमधून उभे आहात, एकंदरीत परिस्थिती काय आहे आणि आज आपण प्रचारासाठी जे फिरत आहात लोकांच्यातून काय प्रतिसाद आहे?
एकंदरीत मी आज भारतीय जनता पार्टीमार्फत ही निवडणूक लढवत आहे आणि ही निवडणूक लढवत असताना आमच्यासोबत आमचे आमदार शिवाजीराव पाटील साहेब आहेत, तसेच गोपाळराव पाटील साहेब आहेत, मानसिंग खोराडे साहेब आहेत आणि अप्पी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. त्याचबरोबर भागात फिरत असताना भारतीय जनता पार्टीने जे केलेलं काम किंवा आमच्या आमदार साहेबांनी जे केलेलं काम, त्याचबरोबर आणि वाढता प्रतिसाद या लोकांचा मला मिळत आहे आणि चांगली कामं या विभागात आम्ही केलेली आहेत आणि आमदार साहेबांच्या सोबत राहून तळागाळापर्यंत लोकांना योजना पोहोचवणे आणि काम करणे हेच आपलं एक.
आम्हाला पण माहीत आहे की आपण आमदार शिवाजीराव पाटील यांचे अगदी सोबत असतात, त्यांचे निष्ठावंत आहात आणि ते आज तालुक्याचे आमदार आहेत. एकंदरीत त्यांचा कुठंतरी तुम्हाला ह्या मतदारसंघामध्ये ज्या लोकांच्या समोर तुम्ही आता जात आहात पंचायत समितीच्या मार्गाने, तर एकंदरीत त्याचा कुठेतरी ती लोकं तुम्हाला जवळ करतील का, त्यांचा तुम्हाला ती मदत करतील का?
हो, मदत 100% करणार, त्यामध्ये काही अडचण नाही. मी आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचा एक विश्वासू कार्यकर्ता म्हणून काम करत आहे आणि करत राहणार आणि त्यांची केलेल्या कामाची पोचपावती किंवा त्यांनी सुद्धा लोकांना आव्हान केलेलं आहे की आपले सर्व भारतीय जनता पार्टीवरती जे उमेदवार बसलेले आहेत ते सर्व निवडून यावे आणि या भागात सुद्धा त्यांनी बरीच कामं केली आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही तळागाळात काम केलेलं आहे. तेच आशीर्वाद त्याच लोकांनी आज आपल्याला पाठिंबा मिळत आहे.
अनेक प्रश्न असा की तुम्ही तुमचं आजच्या घडीला ह्या मतदारसंघामध्ये असं काय व्हिजन आहे की तुम्ही आमच्या न्यूज लाईव्हच्या माध्यमातून लोकांना आव्हान करणार, मतदारांना आव्हान करणार?
या विभागात किंवा या अडकूर पंचायत समिती असेल, अडकूर जिल्हा परिषदमध्ये असेल, आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून शाश्वत विकास किंवा रोजगार देणार आहोत काही लोकांना, मुलांना. त्याचबरोबर शालेय शिक्षणाची आपली शैक्षणिकदृष्ट्या कसं आपण स्ट्रॉंग होऊ आणि आपल्या भागाचा विकास कसा होईल यावर आमचा जास्तीत जास्त भर असेल.
एकंदरीत अडकूर पंचायत समितीचे हे होते रवी बांदवडेकर यांनी सांगितलं की ह्या विभागाचा आम्ही शाश्वत विकास करणार आणि त्या विकासाच्या जोरावरच 100% मी या पंचायत समितीमधून निवडून येणार असं त्यांचं ठाम मत आहे. न्यूज लाईव्हसाठी बाबासाहेब मुल्ला.